आता भारतीय जनता पक्षाला निवडून येण्याकरता विकास, विचार, वैचारिक धोरण, अर्थकारणाबद्दल काही बोलता येत नाही. त्यांना दोनच गोष्टी आहेत. एक मायनॉरिटी कम्युनिटी, अल्पसंख्याकाच्याबद्दल द्वेष निर्माण करणं, तशी द्वेषयुक्त भाषणं करणं, पण तीही महाराष्ट्राच्या जनतेनं स्वीकारली नाहीत. इतकंच काय तर महायुतीच्या घटक पक्षांनी स्वीकारली नाहीत आणि त्यामुळं मोदींना योगींची भाषा बदलावी लागली. पण त्यामध्ये ही शेवटी ही फॅसिस्ट पार्टी आहे आणि फॅसिस्ट पार्टीला कोणाला तरी द्वेष करण्याकरता एखादी वस्तू लागते, त्याप्रमाणे त्यांनी त्यांचं काम चालू आहे. आणि दुसरं तर निवडणूक जिंकता येत नाही म्हणून पैशाचा प्रचंड वापर चालला आहे. तुम्ही कराडला पाहिला की आपण किती माणसांना पकडलं, काय झालं. निवडणूक आयोगाचे आकडे आलेत, काही काही 350-400 कोटी रुपये पकडले. अगदी भाजपाचे केंद्रीय नेते विनोद तावडे हे रंगेहात पकडले गेले. आता त्याच्याबद्दलची माहिती भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी दिली असं हितेंद्र ठाकूर म्हणतात. तो आपसातला वाद असेल तर माहीत नाही, पण वस्तुस्थिती आहे की ते पैसे वाटताना पकडले गेले. हे आता दोनच गोष्टी आहेत, एक द्वेष अल्पसंख्याकाबद्दल आणि हिंदू मुस्लिम दरी वाढवायचा प्रयत्न करणं आणि पैशाचा वापर.
एक मिनिट, वन टू.